नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान आझाद मैदानावर भाजप नेते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. त्यांच्यासोबत दोन उपमुख्यमंत्री देखील शपथ घेतील. या शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थिती असणार आहेत. दरम्यान मुंबईतील आझाद मैदानावर आज संध्याकाळी 5:30 वाजता शपथविधी सोहळा होणार आहे. भाजपकडून शपथविधी सोहळ्याचं आमंत्रण देण्यात आलं आहे. शपथविधीची जय्यत तयारी करण्यात आली असून देशभरातील अनेक दिग्गज या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. राज्यातील अनेक बड्या नेत्यांना देखील या सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आलं आहे. शरद पवार, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, सुशील कुमार शिंदे यांच्यासह अनेक नेत्यांना निमंत्रण दिलं आहे. तर देवेंद्र फडणवीस यांनी फोन करून राज ठाकरेंना निमंत्रित केल्याची माहिती समोर आली आहे. पण राज ठाकरे या सोहळ्याला अनुपस्थित राहणार असल्याची माहिती समोर आली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना शपथविधीचं खास निमंत्रण देण्यात आलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः फोन करून राज ठाकरे यांना निमंत्रण दिल्याची माहिती समोर आली आहे. मात्र काही व्यक्तिगत कारणामुळे राज ठाकरे शपथविधीला उपस्थित राहणार नसल्याची माहिती समोर आलेली आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यात परवा चर्चा झाली होती. त्यांना निमंत्रण देखील पाठवण्यात आलं होतं. त्याचबरोबर दोघांची फोनवरून चर्चा झाली होती. राज ठाकरे यांच्या पारिवारिक भेटीगाठी ठरलेल्या असल्यामुळे आणि ते वैयक्तिक कारणास्तव शपथविधीला उपस्थित राहणार नसल्याची माहिती समोर आली आहे. ते उपस्थित राहणार नसल्याची माहिती देखील त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना कळवली आहे. कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार नसल्याची माहिती देत त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदाबाबत शुभेच्छा देखील दिल्या आहेत आणि महाराष्ट्राच्या हितासाठी चांगलं काम करावं यासाठी देखील शुभेच्छा दिल्या आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यामध्ये चांगलीच मैत्री वाढली होती. लोकसभेवेळी राज ठाकरे यांनी घेतलेली भूमिका महत्त्वाची ठरली. त्याचबरोबर राज ठाकरे यांची देवेंद्र फडणवीस यांच्याशी जवळीक आहे. त्यामुळे शपथविधी सोहळ्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंना फोन करून निमंत्रण दिलं असलं तरी राज ठाकरे सोहळ्याला उपस्थित नसणार आहेत अशी माहिती समोर आली आहे. दरम्यान शपथविधीला राज्यातील बड्या नेत्यांना देवेंद्र फडणवीस यांनी फोन करून निमंत्रण दिलं आहे. मात्र काही नेते वैयक्तिक कारणास्तव आणि राज्यसभेच्या अधिवेशनामुळे उपस्थित राहू शकणार नाही अशी माहिती देखील समोर आली आहे. आज होणाऱ्या शपथविधीसाठी देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांना निमंत्रण दिलं आहे. सध्या हिवाळी अधिवेशन सुरू असल्यामुळे शरद पवार शपथविधीला येणार नाहीत अशी माहिती समोर आली आहे. माजी मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांना आजच्या शपथविधीचं निमंत्रण दिलं असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र ते शपथविधी कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाहीत अशी माहिती देखील समोर आली आहे.